नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला स्पेशली जंतनाशकवर आहे, म्हणजेच डिवॉर्मिंगवर आहे. तर जंतनाशक कशा पद्धतीने करायचं, कोणत्या पद्धतीने करायचं आणि जंतनाशक करत असताना कोणकोणती काळजी घ्यायची, जंतनाशक केल्यानंतर आपण जो liver tonic वगैरे वापरतो, दुसऱ्या दिवसांनी 10 दिवस liver tonic वापरतो, ते पण कसं काय वापरायचं, तर सर्व काही या व्हिडिओमध्ये मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जास्त लांब व्हिडिओ होणार नाही, शॉर्टकट व्हिडिओ आहे मित्रांनो. म्हणजे लाईव्ह मी तुम्हाला जंतनाशक करून दाखवणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आपले पिल्ले इथं बसलेले आहेत मित्रांनो. तर इथे काही पिल्ले आहेत आपले आणि लहान पिल्ले तिथे आहेत मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी, जो आपण तो जुगाडू पद्धतीचा कप्पा तयार केलेला आहे, म्हणजे पिंजरा तयार केलेला आहे मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही. तर त्यामध्ये काही पिल्ले आहे आपले, ते लहान पिल्ल्याची जी बॅच आहे त्यांचं पण जंतनाशक आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. आणि जे इथे हे पिल्ले आहेत त्यांचं पण जंतनाशक करणार आहे मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपला चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर मित्रांनो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आपलं, म्हणून म्हणतोय की मी सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. तर आपण कोणता जंतनाशक करणार आहे, कशा पद्धतीने करणार आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हायमिक प्लस नावाचा एक आहे डिवॉर्मिंग आपल्याकडं आणि एक अल्बोमार नावाचा आहे मित्रांनो. तर हे दोन्ही आपण देणार आहे. आणि जंतनाशक देत असताना मित्रांनो कोणती काळजी घ्यायची ती म्हणजे आता समजा आपले दुधावरचे पिल्ले आहे, हे बघू शकता तुम्ही, हे पिल्ले दुधावरचे आहे मित्रांनो. तर त्यांना सकाळी सकाळी दूध पाजू नका, म्हणजेच जंतनाशक देण्या अगोदर कमीत कमी 1-2 तास काहीही त्यांना खाल्लेलं नसावं, दूध पिलेलं नसावं. आणि जंतनाशक केल्यानंतर अजून मित्रांनो कमीत कमी 1-2 तास त्यांना काही द्यायचं नाही, नंतर द्यायचं कमीत कमी 1 तास, म्हणजे जंतनाशक केल्यानंतर कमीत कमी 1 तास त्यांना काहीही देऊ नये. म्हणजे व्यवस्थितपणे प्रॉपर मित्रांनो जी डिवॉर्मिंग लागते आपल्याला प्रॉपर, जे प्रॉपर जंतनाशक असतं ते असं लागू होतं मित्रांनो. म्हणजे पोटामध्ये काही नसतो आणि सगळे जंतू मरायला मदत होती, मग कुठेतरी आपला व्यवस्थितपणे जंतनाशक झाला असं आपण समजू शकतो. पण त्याने काही खाल्लेलं असेल, दूध पिलेलं असेल तर जंतनाशक करू नका. जंतनाशक करत असताना ही काळजी घ्यायची मित्रांनो. आता त्यांना आम्ही या पिंजऱ्यामधून बाहेर काढले, तर बाहेर काढत असताना मित्रांनो आता सकाळपासून त्यांनी काही पिलेले नाही, म्हणून आता पळत आहे ते एकदम असं शिळीकडे पळत आहे मित्रांनो दूध पिण्यासाठी. आणि हा जो पिल्लू आहे आपला, याचे केस वगैरे गेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, त्याची पण ट्रीटमेंट केली आहे. म्हणजेच पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने रोज धुवून घेत आहे आणि किस्किन नावाची मलम आम्ही लावत आहे क्रीम मित्रांनो. तर आता तुम्हाला दाखवतो आम्ही जंतनाशक करत असताना. तर मित्रांनो मला आता व्हिडिओ बनवण्यासाठी इथे कोणी नाही, म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. तर वडील पाजत आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
वजनाप्रमाणे मित्रांनो पाजावं लागतो पिल्लांना. त्यावरती स्पष्ट लिहिलेलं असतं की किती किलोचा पिल्ले आहे आणि किती ml वापरावं लागतं. तर हे बघा मित्रांनो, आता वडील पाजत आहे, एका पिल्लूला पाजलं आहे. पिल्लू ओरडत बरं का जंतनाशक पाजत असताना व्यवस्थितपणे पाजा. तर इथं प्रमाण आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही, कुठं आहे, हां इथं आहे, बघू शकता तुम्ही शीप अँड गोट्स. तर तशा पद्धतीने तुम्ही हे वाचून जंतनाशक करा व्यवस्थितपणे. आता त्यांना हा पहिलाच औषध आहे म्हणून सवय नाही तर ओरडत आहे, म्हणजे ह्या पिल्लांना हा पहिलाच औषध आहे मित्रांनो जंतनाशकचा. ह्याला पण करायचं आहे. ह्याचे सगळे केस गेले होते मित्रांनो, आता कवर होत आहे, त्याची ट्रीटमेंट केली आहे आम्ही. मित्रांनो जंतनाशक करणं हा शेळीपालनामध्ये खूप महत्त्वाचा आहे, खूप गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजेच पिल्लू वगैरे वजनवाढ वगैरे मित्रांनो, pillanchi unchiwadh वगैरे, पोटामध्ये जंतू होतात, म्हणजे दुधावाटे मित्रांनो पोटामध्ये जंतू जातात. ते मित्रांनो हे जंत मारणं खूप गरजेचं आहे, म्हणून जंतनाशक करावं लागतो. त्याने कुठेतरी पिल्लाची व्यवस्थितपणे वाढ होती, वजनवाढ वगैरे व्यवस्थित होते मित्रांनो. म्हणून काय नाही मित्रांनो, 30 ते 35 रुपयाची एक बॉटल असते आणि तीच आपण कुठेतरी हलगर्जीपणा करतो, ती आणत नाही, मग कुठेतरी आपलं नियोजन चुकतो मित्रांनो कुठेतरी. म्हणून हे आणणं आणि जंतनाशक करणं हे खूप गरजेचं आहे. उदाहरण धरून चला की आज 1 तारीख आहे, जर आपण 1 तारीखला जंतनाशक केलं तर 2 तारीखपासून मित्रांनो त्यांना 8 ते 10 दिवस liver tonic पाजा, ब्रोटॉन नावाची पाजा, कोणतीही पाजा मित्रांनो मेडिकलवर अवेलेबल असते, तर कोणतीही तुम्ही पाजू शकता. तर ती आणून मित्रांनो पाजा. म्हणजे जेवढं जंतनाशक पाजणं गरजेचं आहे तेवढंच मित्रांनो liver tonic पाजणं पण हे खूप गरजेचं आहे, कारण की साईड इफेक्ट होऊ शकतो या जंतनाशकचा. जास्त पिल्ले मित्रांनो अजून डुबरे होतात, म्हणून liver tonic देणं खूप गरजेचं आहे. दुसऱ्या दिवसापासून तुम्ही liver tonic नक्कीच द्या. आम्ही जवळपास मित्रांनो 12 ते 13 पिल्लांचं जंतनाशक करत आहे, बघू शकता. जे मोठे पिल्ले पण आहेत त्यांचं पण जंतनाशक आम्ही करत आहे. शेळीपालनामध्ये मित्रांनो आपला नफा म्हणजे हा पिल्लू असतो आणि आपण कुठेतरी पिल्लांची व्यवस्थितपणे काळजी घेत नाही, पिल्लांचं संगोपन आपल्याकडून मित्रांनो व्यवस्थित होत नाही, मग आपण म्हणतो की शेळीपालन पुरत नाही, शेळीपालन लॉसमध्ये जातो. योग्य नियोजन असेल, सर्व काही योग्य असेल मित्रांनो तुमचं ठरलेलं, तर सगळं काही पुरतं. म्हणून थोडं खर्च मेडिकलवर पण करा मित्रांनो, महत्त्वाचा खर्च करा. खर्च म्हणजे जास्त नाही, थोडंफार आहे आणि तेच आपण करत नाही.
प्रॉपर de warming मित्रांनो ही अशी असते, म्हणजे नियोजन करून तुम्हाला ज्या दिवशी जंतनाशक करायचं आहे त्या अगोदर एक दिवस मित्रांनो ठरवावं लागतं की उद्या आपल्याला जंतनाशक, पिल्लांना दूध नाही पाजायचं, काही खाऊ नाही घालायचं मित्रांनो, असं एक दिवस अगोदर ठरवावं लागतं. तर शेळ्यांची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही पिल्लांची मित्रांनो, म्हणजे असा नियोजन आहे म्हणून ही क्वालिटी आहे, नाहीतर क्वांटिटी कितीही असून फायदा नाही मित्रांनो, क्वालिटी पण लागते. तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये की शेळ्यावरची अंगावरची चमक वगैरे, पिलांची चमक, क्वालिटी बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो सर्वांचं जंतनाशक करून घेतलेलं आहे, तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा पिलांची क्वालिटी तुम्हाला कशी वाटत आहे. मग हे नियोजन आहे मित्रांनो, आम्ही दर महिन्याला जंतनाशक करतोय, liver tonic पाजतोय. जंतनाशक करायचं कारण म्हणजे मित्रांनो, आपण शेळ्या जेव्हा चारायला नेतो, आता तुमचं बंदिस्त असेल, अर्धबंदिस्त असेल किंवा फिरस्ती असेल, तिन्ही घटकामध्ये मित्रांनो तुम्हाला जंतनाशक करावंच लागतो. कारण की कुठेतरी चाऱ्यांमधून मित्रांनो, या आता हे पिल्ले मोठे आहेत तर हे चारा वगैरे जेव्हा खातात मित्रांनो, चाऱ्यावरती लहान किडे असतात, जंतू वगैरे असतात मित्रांनो. आता पिल्ल्यांना तेवढं नॉलेज नाही की या चाऱ्यांवरती हे जंतनाशक म्हणजे या चाऱ्यांवरती हा जंतू बसलेला आहे किंवा काही. मित्रांनो खूप खूप बारीक म्हणजे डोळ्याला दिसत नाही मित्रांनो, तसे काही जंतू असतात. जंत मित्रांनो पोटामध्ये जेव्हा जातात तर खूप काही हे जेवढं काही खुराक खात असेल, चारा खात असेल, ते अर्ध मित्रांनो जंतच खाऊन घेतात. मग या पिल्लांना काहीही लागू पडत नाही. मग कुठेतरी आपले पिल्ले खराब होतात मित्रांनो. मग क्वालिटी जी आपल्याला लागते शेळी पालनामध्ये ती कुठेतरी दिसत नाही. म्हणून मित्रांनो जंतनाशक करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे एक तुम्ही कोणती तरी तारीख ठरवून घ्या आणि त्या तारीखेला मित्रांनो जंतनाशक करा, कारण की जंतनाशक करणं हे खूप खूप म्हणजे खूप गरजेचं आहे मित्रांनो. जंतनाशक करतो म्हणून ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटत आहे. कशी क्वालिटी वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता जंतनाशक केल्यानंतर आता यांना 10 दिवस, 8 ते 10 दिवस मित्रांनो liver tonic पाजणार आहे आम्ही. ब्रोटॉन नावाची liver tonic आपल्याकडे आहे अवेलेबल, म्हणून ती liver tonic पाजणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.